मागच्या आठवड्यामध्ये किंवा त्याच्याही मागच्या आठवड्यामध्ये शंभर, सव्वाशे, दीडशे असे किमान बाजारभाव आणि बाराशे तेराशे रुपये असे कमाल बाजारभाव आणि सरासरी अकराशे बाराशे असे जे बाजारभाव आपण बघत होता त्याच्यामध्ये कालपासनं थोडा सुधार व्हायला लागला. आज पंचवीस सप्टेंबर आहे आणि संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. राज्यभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या कांदा बाजार समित्यांची जी यादी आहे ती आता माझ्याकडे आहे आणि त्यातून असं लक्षात येईल येतंय की काही बाजार समित्यांमध्ये किमान बाजारभाव वाढलेले आहेत, कमाल बाजारभाव पंधराशे, सतराशे, अठराशे पासून तर बावीसशे पर्यंत पोहोचलेले आहेत. कुणी सांगावं येणाऱ्या काळामध्ये हे वाढतीलही. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण मागच्या आठवड्याचा आढावा घेतला, देशातले आणि राज्यातले बाजारभाव काय आहे, त्याचा ट्रेंड काय होता मंगळवारपर्यंतचा ते बघितला. बऱ्याच ठिकाणी ते कमी झालेले होते, काही ठिकाणी स्थिर होते आणि काही ठिकाणी ते वाढलेले होते असं तुमच्या लक्षात येईल. आता आपण आजचे राज्यातले जे बाजारभाव आहेत त्याची माहिती घेऊया. व्हॉट्सअपचा जो आपला चॅनल आहे ॲग्रो शिवारचा, त्याची लिंक पहिल्या कॉमेंटमध्ये असते. तुम्ही तिथे जाऊन अगदी सकाळपासनं बाजारभाव काही माहिती मी टाकत असतो. ही माहिती अनेकदा व्यापाऱ्यांकडनं आलेली असते, ट्रेडरकडनं आलेली असते आणि काही बाजार समितीची पण असते. लासलगाव, पिंपळगाव, चांदवड वगैरे या ज्या बाजार समित्या आहेत, श्रीरामपूर असेल, त्यांना आज अण्णासाहेब पाटील जयंतीनिमित्त सुट्टी होती, त्या आता उद्या सुरू होतील. पण बाकीच्या ठिकाणच्या ज्या बाजार समित्या आहेत, पुणे असेल, सोलापूर असेल, जुन्नर असेल, या ठिकाणी बाजारभावांनी अक्षरशः काय म्हणतात त्याला बऱ्यापैकी दिलासा दिलेला आहे. ते सगळं आपण बघणार आहोत. जे चॅनलला नवीन आहे ते इथे जाऊन सबस्क्राईब करा, हिरव्या बटनावर क्लिक करा, इथे बाजूला दिलेला आहे. तुमच्या कमेंटचं स्वागत आहे. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. आणखी एक महत्त्वाचं आहे की तुम्हाला काही विशेष व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही जॉईनच्या बटनावर इथे क्लिक करून ते बघू शकता. पुढे जाण्यापूर्वी थोडं एक निवेदन करतो की काही जणांनी बाकीच्या चॅनलबद्दल इथे काही प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, तर ठीक आहे, तुमच्या भावना असतील, काय असतील, पण ॲग्रो शिवार आणि व्यक्तिशः पंकज विंचूरकर या सगळ्या प्रतिक्रियांशी सहमत असतीलच असं नाही. कारण आम्हाला प्रत्येकाच्या, मग ते यूट्यूब चॅनल असेल किंवा काही दैनिक असेल, काही असेल, या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला त्यांच्या कामाविषयी आदर वाटतो आणि प्रत्येकजण त्याच्या त्याच्या मेहनतीनं त्या पद्धतीनं माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो.
त्यामुळे कृपया माझी विनंती आहे, आपण काय प्रतिक्रिया द्यायचा असतील तर त्या तुमच्या भावनांची कदर आहे. आम्ही चांगलीच माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहोत, तरी पण कुणाविषयी काय असेल तर आपण शक्यतो त्याविषयी बोलू नये. आम्ही पण शक्यतो तसं काही कुणाला क्रिटिसाइज करत नाही. मात्र ॲग्रो शिवारचा जो राग आहे, जे काही असे यूट्यूबर आहेत की जे पाच हजार भाव होतील, चार हजार भाव होतील असे हेडिंग टाकतात आणि चुकीची माहिती देतात. बरेचदा ते फक्त पाट्या लावून या पद्धतीने करतात. किंवा काही माध्यमं जे बाजारभाव पाडीला अमुक केलं म्हणजे तुमचे बाजारभाव पडणार, नकारात्मक बोलत असतात, दैनिका असतील किंवा आणखी काही असतील. या संदर्भात तुम्ही सावध व्हावं हाच एक उद्देश आहे. कोणाच्या विरोधात आघाडी उभं उभारावी असं काही आम्हाला वाटत नाही. कोल्हापूरचं आता आपण सुरुवात करू कोल्हापूरपासून. कोल्हापूरमध्ये आतापर्यंतचे जे आहे आकडे ते साधारण पाच हजार एकशे त्र्याहत्तर आवक झाली, किमान दर चारशे, कमाल दर अठराशे आणि सरासरी दर एक हजार. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाच हजार सहाशे दहा आवक, दोनशे किमान, कमाल तेराशे, इथे सातशे पन्नास, थोडंसं वाढल्याचं दिसत आहे. चंद्रपूरच्या गंजवड बाजारामध्ये आवक फक्त साडेतीनशे क्विंटल, किमान दर बाराशे, कमाल दर बावीसशे आणि सरासरी पंधराशे. इथे पण वाढलेले, इथे जरा कमी झालेले होते. अर्थात आपल्यासाठी जी महत्त्वाची बाजार समिती आहे पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी ती म्हणजे खेडच्या चाकण बाजार समितीमध्ये सुद्धा सरासरी बाजारभाव थोडा फरक पडलेला आहे. दोनशेची आवक होती, आवक घटलेली आहे. किमान दर हजार, जास्तीत जास्त पंधराशे आणि सरासरी तेराशे. सांगलीच्या विटा बाजारामध्ये पन्नासची आवक आहे फक्त पन्नास क्विंटल. मी सगळे आवक आता क्विंटलमध्ये आहे असं तुम्ही समजा आणि दर रुपयांमध्ये आहेत. किमान हजार, जास्तीत जास्त अठराशे आणि सरासरी पंधराशे, इथे दर बऱ्यापैकी आहे. साताऱ्यामध्ये तीनशे पन्नासची आवक होती, एक हजार सतराशे आणि तेराशे पन्नास, इथे पण दर बऱ्यापैकी थोडेसे वाढलेले आहेत. जुन्नरला सात हजार चारशे सहा आवक होती किंवा साडेसात हजार आवक होती, किमान तीनशे, जास्तीत जास्त सोळाशे आणि सरासरी चौदाशे, इथे चौदाशे मिळून आलेले आहे जुन्नरला चिंचवड कांद्याला. जुन्नर तालुक्यामधल्या ओतूर बाजार समितीमध्ये सोळा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे बघा आवक किती झालेली आहे. एवढं होऊ नये, किमान बाजारभाव वधारलेले आहे ते आठशे रुपयांपर्यंत गेलेले आहेत. कमाल बाजारभाव तिथे वाढले, अठराशे पर्यंत गेले आणि सरासरी चौदाशे आहे. सोलापूरला लाल कांदा म्हणजे उन्हाळी कांदा, नवीन कांदा नाही, तिथे बारा हजार पाचशे त्रेचाळीस अशी आवक झाली. किमान बाजारभावात काही फरक पडलेला नाही, ते शंभर आहे. कमाल बाजारभाव जे आहे ते बावीसशे रुपयापर्यंत गेले आणि सरासरी एक हजार पर्यंत गेले, जे मागच्या आठवड्यात थोडे कमी होते. धुळ्यामध्ये लाल कांद्याला पाचशे बहात्तर आवक झाली, किमान पाचशे, कमाल अकराशे पन्नास आणि सरासरी नऊशे. इथं थोडेसे बाजारभाव फार फरक पडल्याचं दिसत नाहीये.
धाराशिवमध्ये लाल कांद्याला आठशे, सोळाशे, बाराशे इथे थोडे वधारले आहेत. नागपूरमध्ये लाल कांद्याला हजार, चौदाशे, तेराशे. सांगलीच्या मार्केटमध्ये साधारण तीन हजार आवक होऊन पाचशे, सतराशे, अकराशे असे बाजारभाव आहेत. पुणे बाजार समितीमध्ये तेरा हजार तीनशे पंचावन्न आवक झाली, तीनशे पंधराशे नऊशे असे बाजारभाव आहेत. पुण्याच्या खडकी बाजार समितीमध्ये आठशे, बाराशे, एक हजार. पुण्याच्या मोशी बाजार समितीत चारशे, चौदाशे, नऊशे. थोडेसे पुण्या बाजार पुण्याचा विचार करता आणि पिंपरी चिंचवड दोन्हीचा विचार करता बाजारभाव थोडासा त्याच्यामध्ये फरक आहे, थोडे वाढलेले आहेत. मलकापूर बाजारामध्ये तीनशे पंचवीस, अकराशे, नऊशे पन्नास. वडगाव पेठच्या बाजारामध्ये अकराशे, बावीसशे, चौदाशे. इस्लामपूरच्या बाजारामध्ये कराड जवळ जे आहे सांगलीमध्ये एक हजार, बावीसशे, सोळाशे पन्नास इथे चांगला बाजारभाव मिळाला आहे, पण आवक मात्र केवळ पंचवीस क्विंटल होती. वाई बाजारामध्ये एरवी वाई बाजारात खूप चांगला चालतो, तिथे एक हजार, अठराशे आणि पंधराशे. वाईमध्ये मागच्या आठवड्यामध्ये अतिशय वाईट परिस्थिती होती, बाजार डाऊन होते. आता तिथे आवक कमी असते पण बाजारभाव तिथे वा वाढलेले आहेत. मंगळवेढा सोलापूर जिल्हा पंचेचाळीस बेचाळीस आवक आहे फक्त, सहाशे पंचवीस, तेवीसशे दहा आणि चौदाशे. मंगळवेढ्यामध्ये पण कांद्याची याच्यामध्ये या पावसानं खूप नुकसान झालं आहे, हे तुम्हाला का सकाळच्या कालच्या व्हिडिओत सांगितलं आहे. आता कल्याणमध्ये एक नंबरच्या कांद्याला बाराशे, तेराशे, बाराशे पन्नास, दोन नंबरच्या कांद्याला एक हजार, अकराशे, एक हजार पन्नास असे भाव आहेत. नागपूरच्या पांढऱ्या कांद्याला इथे थोडंसं काय म्हणतात त्याला स्टेबल आहे, बाराशे, अठराशे आणि सतराशे पंचवीस. हा थोडा घसरला होता, म्हणजे हा सोळाशे पर्यंत आला होता, तो आता पांढरा कांदा आहे बऱ्यापैकी चालतोय. आता नाशिक शहरामधलं जे पंचवटीचं मार्केट आहे तिथे उन्हाळी कांद्याला दोनशे, एक हजार, चारशे आणि एक हजार हे नऊशेवर गेलं होतं, इथे थोडासा फरक आहे. सिन्नर बाजारात बघूया, शंभर, बाराशे पंच्याहत्तर आणि एक हजार. राहुरी बाजारामध्ये साधारण चार हजार सातशे चौसष्ट, आपण पाच हजार आवक पकडूया, शंभर, चौदाशे, एक हजार इथे बाजारभाव थोडेसे फरक पडला आहे. कोपरगावमध्ये थोडा फरक पडलेला आहे, काही चांगल्या प्रतीच्या कांद्यासाठी कोपरगावचे बाजारभाव आज व्यापाऱ्यांनी असं सांगितलं की ते शंभर दीडशे रुपयांनी थोडेसे वाढलेले आहेत. आता बघा, कोपरगावला पाचशे, तेराशे एक्क्याऐंशी आणि एक हजार असे बाजारभाव आहेत आणि दुसऱ्या एका याच्यामध्ये मार्केटमध्ये चारशे, बाराशे एकोणतीस आणि एक हजार पन्नास असे बाजारभाव आहेत. साक्री तालुक्यामध्ये साक्री बाजार समितीमध्ये सोळा हजार पाचशे पस्तीस आवक झाली, बऱ्यापैकी आवक होती, पण किमान बाजारभाव सहाशे, जास्तीत जास्त तेराशे ऐंशी म्हणजे चौदाशे गेले आणि सरासरी एक हजार इथे पण बाजारभाव थोडेसे वधारलेले आहेत. भुसावळमध्ये मात्र पंचवीस आवक आहे फक्त, पाचशे, एक हजार आठशे इथे काही फार फरक पडलेला नाही आहे. रामटेक विदर्भामध्ये तेवीस आवक आहे आणि हजार, पंधराशे, बाराशे. तर या पद्धतीचे आजचे कांद्याचे बाजारभाव आहे राज्यामध्ये.
कुठली बाजार समिती कुठल्या याच्यावर प्रयोग हे करते, परिणाम करते, म्हणजे लासलगाव पिंपळगाव बाजार समिती कुठल्या बाजारावर परिणाम करते याचा व्हिडिओ शक्य झाला तर आजच संध्याकाळी, आता संध्याकाळ झालीच आहे, रात्री उशिरापर्यंत असेल. जे मेंबरशिप ज्यांनी घेतलेली आहे त्यांच्यासाठी तो असेल. त्याच्यावरनं तुम्हाला कळेल की आपण खरंच आपल्याला कुठल्या बाजारभाव बघण्याची गरज आहे. तोपर्यंत जोडून राहा. उद्या किंवा परवा आपण भेटूच. नमस्कार.